नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ शिंगवे बहुला देवळाली कॅम्प परिसरात प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत माजी मंत्री बबनराव घोलप, आमदार योगेश घोलप, नगरसेवक बाबूराव मोजाड, सचिन ठाकरे, केशव पोरजे, प्रवीण पाळदे, योगेश मस्के, अजिंक्य गोडसे, राजाभाऊ चौधरी, प्रीतमताई आढाव आदींसह शिवसेना भाजपाचे पदाधिकारी सहभागी आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून जास्तीत जास्त नागरिकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न सेना भाजपा युतीचे पदाधिकारी कार्यकर्ते करीत आहे. या प्रचार रॅलीत नागरिकांना आवाहन केले जात होते. नागरिकांशी संपर्क साधला जात होता. भगवे झेंडे, भगव्या टोप्यांनी परिसर भगवामय झाला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.